नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील शिवसेनेचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक विकास रेपाळे यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता फाटक व माजी नगरसेविका मिनल संके यांच्या फोटोवर काळे छापल्याचं चित्रीकरण केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी याबद्दल आक्रमक भूमिका घेत मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. तसेच या शिवसेना शिंदे गटात महिलांचा आदर होतो का, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. या संदर्भात त्यांनी संपूर्ण प्रकरण सांगितलंय, पाहूया.
माहिती आहे की निवडणुकीचा वेळ आहे, सर्वकडे प्रचार चालू आहे, रॅली काढल्या जात आहे आणि या सर्व गोष्टींमध्ये काय होतं की आता दोन पक्ष झालेले आहेत, आपणा सर्वांना माहितीच असेल. त्या दोन पक्षामध्ये आम्ही जेव्हा एकत्र होतो तेव्हा आम्ही आमचे संबंध जे मैत्रीचे संबंध होते, आम्ही एका संघटनेत काम करत आहोत या एवढ्या वेळापर्यंत. आता जर दोन पक्ष झाले आहेत तरी देखील आमच्यात जरी विरोधक जरी असले तरी आम्ही आमची लिमिट क्रॉस करून कधी त्यांच्यावर बोलत नाही. आज आपण बघाल की काल रॅली निघाली होती आणि त्या रॅलीमध्ये जे रेपाळे आहेत त्यांनी नगरसेवक होते तिथे त्या विभागाचे आणि तिथे जेव्हा रॅली निघाली होती त्या रॅलीमध्ये जे फाटक ताई आहेत आणि संके ताई आहेत त्यांच्या तोंडावर काळं फासल्याचा त्या रॅलीचा एक फोटो त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे. ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. महिलांचा खूप मोठा अपमान आहे. बाळासाहेब ठाकरेंचं हे संस्कार नाही. जर तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिष्य आहात, शिष्य आहात असं सर्वीकडे मिरवता तर तुम्ही अशा महिलांचा अपमान कसा करू शकता? दिघे साहेबांनी तुम्हाला ही शिकवण दिली आहे की महिलांच्या तोंडावर काळं फासा, त्यांचा अपमान करा. जरी बघा ते कोणत्याही पक्षाचे असो, हे त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, पण एक महिला म्हणून मला खरंच ही गोष्ट अतिशय निंदनीय वाटते. जबकि ते जे महिला आहेत त्या तिकडच्या चांगल्या नगरसेविका आहेत, त्यांनी बरेच कामं देखील तिकडे केलेले आहेत. अशा महिलाच्या तोंडावर त्यांनी कासो आणि त्यांचेच सहकार्य विरोधक असते तर आपण समजू शकलो असतो की विरोधक आहेत, परंतु नाही, त्यांच्याच सहकारी मित्राने, त्यांच्याच पक्षातल्या मित्राने त्यांच्या तोंडावर असं रेपाळे जे आहे त्यांनी काळं असं फासून सोशल मीडियावर ती पोस्ट टाकलेली आहे. इतकी हिंमत. मला आपल्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या पक्षात अशी लोक तुम्ही ठेवतात, अशा लोकांना तुम्ही नगरसेवक बनवण्यासाठी प्रयत्न करत आहात. माझी मुख्यमंत्र्यांकडे विनंती आहे की जो असा महिलांचा अपमान करत आहेत अशा व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षातून हाकलून दिलं पाहिजे. हे बघा, हे बघा, मी ते राऊंड केलेलं आहे. मी देखील ही पोस्ट शेअर केलेली आहे आणि मला असं वाटतं की ठाण्यातील सर्व जनतांनी ही पोस्ट बघावी की किती नीचपणा आहे, किती निर्दयीपणा आहे की एका महिलाला असं फोटो टाकून तोंडावर काळं फासणं योग्य आहे का?
आज त्या महिला आहेत, उद्या कोणीही असू शकतं. अशा व्यक्तीला पक्षामध्ये ठेवून आणि मला अजून एक इथे मुद्दा सांगावासा वाटतो की 4 दिवसापूर्वी देखील त्यांनी फोन करून एका महिलेला शिव्यागाळीचं भाषेत बोलणं केलेलं आहे. वेळ आली तर आम्ही ते देखील काढू बाहेर, पण सध्यासाठी मी हेच दाखवेल, हा पुरावा आहे बघा. आणि हे आम्ही काही स्क्रीनशॉट मारलेले आहेत, हे त्यांच्या सोशल मीडियावरून आलेले फोटोज आहेत.
सर्वप्रथम हे तुम्ही बघू शकता, एकदम नीचपणाचा कळस आहे हा. हा कळस जेव्हा मुख्यमंत्री साहेब रॅलीमध्ये असताना होत आहे तर बायकांची तिथे कुठेतरी आपण बोलतो ना, बायकांचा तिथे इज्जत ठेवली जात नाहीये, बायकांना तिथे मान सन्मान आहे तो भेटला जात नाहीये. कुठेतरी आरतीचं ताट घेऊन आहे जी महिला, तिला तिथे हे केलेलं आहे. जिथे पाठीमागे मिनल संख्या आहेत, फाटक मॅडम आहेत, त्यांना तिथे काळं फासलेलं आहे. हे कुठेतरी तुमचं ते घाणेरडं राजकारण आहे, ते कुठेतरी तुम्ही बाजूला ठेवा. राहिलं आता काल का परवाच्या दिवशी कुठेतरी प्रियंका चतुर्वेदींनी एवढं सांगितलं होतं की जो पिक्चरमध्ये तो अमिताभ बच्चन आहे त्यांनी कुठेतरी असं गद्दारीचं काहीतरी सांगितलं होतं. तिथे झाल्याच्या नंतर इथे कुठेतरी ह्या 4-5 महिला जमतात, जिथे जावं तिथे महिला पुढे, जिथे जावं तिथे महिला पुढे. का महिलांशिवाय तुमचं होत नाही का काही? महिलांना काळं फासणं, महिलांना पुढे करणं. परत प्रियंका चतुर्वेदी आहे त्यांना इतकं म्हणजे चप्पलनी त्यांचा फोटोज वगैरे घेऊन मारलं. रोशनी शिंदे आहे, तिचं आपणही बघू शकता, ऑल महाराष्ट्रामध्ये ते प्रकरण गाजलेलं आहे. हे खूप नीचपणाचा कसं आहे, तेही मुख्यमंत्र्यांच्या आपण बोलतात बालकिल्ला, बालकिल्ला तर नाहीच आहे, पण ठाण्यामध्ये होत आहे जिथे मुख्यमंत्री राहतात. हे खूप घाणेरडे आहे.
ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ नवी मुंबई येथे भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. यावेळी महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराची रणनीती आखण्यात आली आहे. या बैठकीसाठी माजी मंत्री गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक व महायुतीचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा, खरं तर ॲक्शन मोडवर आलेले आहेत गणेश नाईक आणि पूर्णपणे महायुतीच्या माध्यमातून गणेश नाईक मैदानात उतरलेले आहेत. आणि गणेश नाईक उतरले नाही तर त्यांचा अख्खा परिवार देवेंद्र फडणवीसांसाठी मैदानात उतरलेला आहे. अर्थात
हे बघा, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व घटकांनी जो निर्धार व्यक्त केला आहे, अबकी बार 400 पार, बार बार मोदी सरकार, त्या अनुषंगानं श्री नरेशजी म्हस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं हे तुम्हाला लपलेलं नाही, पण त्याच्यानंतर आम्ही या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली, त्या लोकांना त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे. भविष्यकालामध्ये येणाऱ्या चांगल्या सर्व गोष्टी घडण्याकरता ही महायुती मजबूत राहिली पाहिजे आणि म्हणून त्याकरता नरेशजी म्हस्के यांचं निवडून जाणं गरजेचं आहे. त्याकरता सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारचं आव्हान मी कार्यकर्त्यांना केलेलं.
आता मेळावा दादा कसा झाला? बीजेपी शिवसेना मनोमिलन झाले कार्यकर्त्यांचे?
कारण इथे आता आता फक्त बीजेपीचे नाही नाही नाही, आता परवा दिवशी माननीय एकनाथजी शिंदे यांनी मी बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र त्या ठिकाणी रॅली केली.
एकंदरीतच
त्याच्यानंतर काल ऐरोलीमध्ये केली. सर्वच ठिकाणी नगरसेवकांनी नरेशजी म्हस्केंचं स्वागत केलं आणि कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघून निश्चितपणे कार्यक्षम कार्यकर्ते.
काय स्ट्रॅटेजी आखले? कारण कमी दिवस
स्ट्रॅटजी काय नाही, जिंकून येणं हीच एकमेव स्ट्रॅटजी. ही टार्गेट जिंकून येणं. ओके.
कुठेतरी आता आगरी कोळी समाज नाराज अशा प्रकारचं विरोधकांकडे
अरे ती गोष्ट संपली आता. आता तो तो वाद तिथं नाही करायचा.
आम्ही खोक्याचे भुकेले नाहीत, आम्ही आशीर्वादांचे भुकेले. महासभा एकनिष्ठेच्या जाहीर सभेत शिवसेना नेते विनायक राऊत यांची जोरदार टीका. आम्ही खोक्यांचे भुकलेले नाही, तर आम्ही आशीर्वादांचे भुकेले आहोत. आम्हाला आशीर्वाद पाहिजे मतदारांचे, आम्हाला आशीर्वाद पाहिजे मातोश्रीचे. लोकप्रतिनिधी पद जे आम्हाला मातोश्रीनं प्राप्त करून दिलंय हे गद्दारांना काय कळणार? त्यामुळे आम्ही मातोश्रीशी एकनिष्ठ राहिलो आहोत, असा जबरदस्त टोला शिवसेना नेते विनायक राऊत यांनी ठाण्याच्या सभेत शिंदे गटाला लगावलाय. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ कोपरी येथे महासभा एकनिष्ठेची या सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी राऊत यांनी शिंदे गटावर जोरदार निशाणा साधलाय. तसेच राजन विचारे यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास राऊत यांनी व्यक्त केला. शिवसेना फोडणाऱ्यांच्या कपाळावर गद्दारीचा शिक्का मारला जाणार असून पुढची पिढी देखील त्यांना माफ करणार नसल्याची टीका राऊत यांनी केली आहे. तसेच ही निवडणूक भारत मातेची आहे, ही निवडणूक संविधानाची आहे, ही निवडणूक घटनेची आहे, ही निवडणूक स्वातंत्र्याची असल्याचं राऊत यांनी सांगितलंय. दिल्लीमध्ये बसलेल्या हुकुमशाहीची राजवट मी आणि राजन विचारे संसदेत बसून पाहत आहोत. कशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग करून देश लुटतायत. यावेळी खासदार विनायक राऊत, आमदार जितेंद्र आव्हाड, सुषमाताई अंधारे, प्रियंकाताई जोशी, विक्रांत चव्हाण, सुहास देसाई, केदार दिघे, वंदना शिंदे, मनोज शिंदे, राजेंद्र राजे, कृष्णकुमार कोळी, प्रदीप शिंदे, संजय ब्रीद, चंद्रकांत पवार, रेखा खोपकर, सुजाता घाग, समिधाताई मोहिते, ज्योती कोळी, दयानंद वाल्मिक, मोहन तिवारी, विक्रम खामकर व संतोष केने व अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेना इंडिया आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या कोपरी येथील जाहीर सभेत शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनीही गद्दार गटावर तोफ टाकली आहे. मस्के यांना उमेदवारी म्हणजे महायुतीने सगळी मस्करी केल्यासारखंच आहे, असा टोला अंधारे यांनी लगावलाय. तसेच मुख्यमंत्र्यांना आपल्या स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करता येत नाही, यातच सगळी नाचक्की असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर आव्हाड यांनी ज्या बाळासाहेबांनी छोट्यातल्या छोट्या माणसाला मोठा नेता केला ज्या ठाण्यावर बाळासाहेबांनी मनापासून प्रेम केलं, ज्या ठाण्यावर बाळासाहेबांनी आपलं मानलं, त्याच बाळासाहेबांच्या मातोश्रीवर पहिला खड्डा ठाण्यातच खणला गेला. गद्दारीचा छाप ठाणेकरांच्या डोक्यावर बसलाय, तो लवकरच मिटवायचा असल्याचं यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भावना व्यक्त केली.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
उद्यान संपर्क अभियानाअंतर्गत नरेश म्हस्के यांचा मीरा रोड भाईंदर येथे प्रचार दौरा. उद्यान संपर्क अभियानाअंतर्गत आज शनिवारी सकाळी 7 ते 7:45 दरम्यान मीरा रोड भाईंदर येथील तब्बल 8 उद्यानांना भेट देत ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी प्रचार दौरा करत मतदारांशी संवाद साधलाय. प्रचार दौऱ्यात आमदार प्रताप सरनाईक, आमदार गीता जैन, माजी आमदार नरेंद्र मेहता, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, जिल्हा प्रमुख राजू भोईर, 146 विधानसभा क्षेत्रप्रमुख सचिन मांजरेकर, 146 महिला आघाडी विधानसभा प्रमुख पूजा हरिश्चंद्र आमगावकर, 145 विधानसभा क्षेत्रप्रमुख विक्रम प्रताप सिंग, माजी उपमहापौर हसमुख गेहलोत, महामंत्री प्रियेश शहा, मंडळ अध्यक्ष संजय वोरा, मीरा भाईंदर संघटक निशा नार्वेकर यांच्यासह शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, स्वातंत्र्य सेनानी मंगल पांडे उद्यान, पूनम गार्डन उद्यान, मेजर कौस्तुभ राणे उद्यान, फॅमिली केअर शेजारील उद्यान, रामदेव पार्क मार्केट शेजारील उद्यान, भारतरत्न सचिन तेंडुलकर मैदान येथे भेट देत नरेश म्हस्के यांनी मतदारांशी विविध विषयांवर चर्चा केली आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.